आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर निकिता जोशी ठळक बातम्या देत आहे लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याची अधिसूचना आज जारी करण्यात आली या टप्प्यात दहा राज्यांमधल्या चौऱ्याण्णव मतदारसंघांचा समावेश आहे यामध्ये महाराष्ट्रातल्या उस्मानाबाद लातूर रायगड बारामती सोलापूर माढा सांगली सातारा रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर आणि हातकणंगले या अकरा मतदारसंघांचा समावेश आहे या मतदारसंघात आजपासून एकोणवीस एप्रिलपर्यंत अर्ज भरता येतील वीस एप्रिलला अर्जांची छाननी होईल बावीस एप्रिल ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असून सात मे रोजी मतदान होणार आहे दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याच्या प्रचारसभेला आता वेग आला आहे भाजपचे ज्येष्ठ नेते ने आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज राजस्थानमधील बाडमेर इथं प्रचारसभा होणार आहे त्यानंतर ते दौसा इथं एका रोड शोमध्ये सहभागी होतील गोंदिया जिल्ह्यात नागजिरा व्याघ्र प्रकल्पात दोन वाघिणी सोडण्याचं नियोजन वन्यजीव विभागानं केलं होतं त्यापैकी टी तीन ही एक वाघिण का काल या अभयारण्यात सोडण्यात आली किर्गिस्तानच्या बिश्क सुरू असलेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेत काल भारतानं दोन रौप्य आणि एक कांस्य पदक असे एकूण तीन पदक पटकावले उदित्यानं सत्तावन्न किलो वजनी गटात आणि अभिमन्यू यानं सत्तर किलो वजनी गटात रौप्य पदक तसंच विकियानं सत्त्याण्णव किलो वजनी गटात कांस्य पदक पड़क पटकावलं दरम्यान या स्पर्धेत आज फ्रीस्टाईल प्रकारात विविध वजनी गटात आकाश दहिया यश तुशीर संदीप मान विनय आणि अनिरुद्ध कुमार खेळणार आहेत राज्यात आजपासून तीन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे या काळात ताशी पन्नास किलोमीटर वेगानं सोसायट्याचे वारे वाहतील तसंच तुरळक ठिकाणी विजांच्या कटकडाटासह वादळी पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे दरम्यान मराठवाड्यात काल छत्रपती संभाजीनगर जालना हिंगोली परभणी लातूर धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट झाली या पावसामुळे गहू ज्वारी मका तसंच फळबागांचं नुकसान झालं आहे संक्षिप्त बातमीपत्र संपलं यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र एआयआर छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता